मध्ये शिवरायांनी जिंकून घेतला. जिंकून घेतला त्यावेळेला विजय संवत्सर चालू होतं, म्हणून त्यांनी या किल्ल्याचं नाव विजयदुर्ग असं केलं. किल्ला जिंकून घेतल्यानंतर शिवरायांनी या किल्ल्याच्या बाबतीत काही कामं केली. त्यातलं पहिलं काम काय केलं असेल तर ते या किल्ल्याचं क्षेत्रफळ वाढवलं. 5 एकरावरून 17.5 एकरामध्ये केलं. एक्झॅक्टली सांगायचं तर 17 एकर 19 गुंठे. आणि हे करत असताना त्यांनी या किल्ल्याला 3 तटांची तटबंदी बांधली, ज्याला ऐतिहासिक परिभाषेमध्ये चिलखती तटबंदी असं म्हटलं जातं. हा एकमेव जलदुर्ग असा आहे की ज्याला 3 तटांची चिलखती तटबंदी आहे, अन्य कुठल्याही जलदुर्गाला नाही. या चिलखती तटबंदीमध्ये 27 बुरुज बांधले. त्यापैकी हा पहिला बुरुज, ज्याचं नाव आहे खूप लढा 12 तोफा बुरुज किंवा खूप लढा दर्या बुरुज. वर जी इमारत आहे ती आहे नगरखान्याची, त्याच्या बरोबर खाली किल्ल्याचं महाद्वार आहे जे गोमुखी आहे. गोमुखी म्हणजे असं की गाईचं तोंड ज्या वेळेला आपण समोरून बघतो त्याच वेळेला ते पूर्ण दिसतं, अन्यथा पूर्ण दिसत नाही. तसाच हा दरवाजा जेव्हा समोर जाल तेव्हाच तो पूर्ण दिसेल, अन्यथा दिसणार नाही. या दुसऱ्या बुरुजाच्या खाली कोपऱ्यात बघा, तिकडे कोपऱ्यात तो एक भुयारी मार्ग आहे, ज्याचा वापर रसद आतमध्ये नेणं, रसद म्हणजे धान्य, दारुगोळा अशा प्रकारच्या गोष्टी आत नेणं आणि प्रसंगी किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी त्याचा वापर व्हायचा. तटावर पडलेले हे जे व्हाईट पॅचेस आहेत, हे व्हाईट पॅचेस आहेत तोफगोळे आढळल्याचे. वॉल्टर कून नावाच्या ब्रिटिश ॲडमिरलने या किल्ल्यावर हल्ला केला होता. सतत 2 दिवस तो फायरिंग करत होता, सतत 2 दिवस. त्या 2 दिवसात जे तोफगोळे याच्या तटावर आढळले त्याचे पडलेले हे पॅचेस आहेत. पण 2 दिवस तोफांचा मारा सहन करूनही याचा एकही चिरा, एकही दगड कोसळला नाही, म्हणून त्याने याचा उल्लेख हा रॉक ऑफ जिब्राल्टर असा केला. का केला तर जिब्राल्टर नावाने इंग्लंडमध्ये एक खाडी आहे, ज्या खाडीत एक टेकडी आहे, ज्या टेकडीवर आस्था गायत पाण्याचे अनंत आघात झालेले आहेत, पण तिचा मातीचा एक इंच देखील अद्यापपर्यंत हलला नाही. 2 दिवस तोफांचा मारा सहन केला पण एकही चिरा कोसळला नाही, म्हणून त्याने याला नाव ठेवलं रॉक ऑफ जिब्राल्टर. ही जी खाली भिंत आहे ना, या भिंतीच्या आतल्या साईडला त्या काळामध्ये मराठा आरमारातील छोटी गलबत 12 महिने नांगरावर असायची, 12 महिने. उजव्या साईडला दिसतोय तो आहे माडबनचा बीच. माडबन तो रत्नागिरी जिल्हा, हा सिंधुदुर्ग. ही खाडी दोन्ही जिल्ह्यांना डिवाइड करते. समोरच्या डोंगरावर आहे जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प, ज्याच्यावर सध्या स्टे आहे.
त्याच डोंगरावर अशीच एक तटबंदी तुम्हाला बघायला मिळेल. वरच्या लाईनीत बघा, वरच्या भागामध्ये एक काळी पट्टी दिसेल फक्त. अशीच एक तटबंदी त्या ठिकाणी पण आहे, पण ती तटबंदी बांधलेली नाही. डोंगराचा कडा तासून बनवलेली तटबंदी आहे. या तटबंदीच्या बांधकामामध्ये चुना, गूळ आणि शिस याचा वापर केलाय आणि त्याला फसवा किल्ला असं म्हटलं गेलंय. फसवा किल्ला का का असं म्हटलं त्याला फसवा किल्ला? तर शत्रूचा आडवार यायचंच झालं तर दोनच ठिकाणावरनं, एक तर समोरून मुंबईच्या दिशेने किंवा डाव्या साईडने गोव्याकडून. कुठूनही आलं तरी किल्ला पहिला नजरेस पडत नाही, ती तटबंदी पहिली नजरेस पडते आणि त्यालाच किल्ला समजून हल्ला पहिला तिथे व्हायचा आणि तिथे हल्ला झाला की मग किल्ला जागा व्हायचा आणि किल्ला जागा झाला की ही 12 महिने नांगरावर असणारी गलबत उत्तरासाठी बाहेर पडायची, म्हणून त्याला फसवा किल्ला म्हटलं. आपण जिथून बाहेर पडलो ती आहे खाडी, जिला खारेपाटणची किंवा वाघोट्यांची खाडी असं म्हटलं जातं. 40 किलोमीटर लांबीची ही खाडी आहे. या खाडीत आतमध्ये एक शिवकालीन गोदी आहे, ज्या गोदीमध्ये मराठा आरमाराची बांधणी आणि मराठा आरमाराचा मेंटेनन्स केला जायचा. मराठा आरमार ज्याच्या कुशीत घडलं वाढलं त्याचा जिवंत साक्षीदार किल्ले विजयदुर्ग, मराठा आरमाराची राजधानी. स्वराज्यात असताना हा किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य आणि अभेद्य राहिला. याचं एक कारण आहे, याचं एक रहस्य आहे. ते लाईट हाऊस आहे, ब्रिटिशकालीन लाईट हाऊस आहे. त्या बुरुजापासूनचा जो चौथा बुरुज आहे, या बुरुजापासूनचा जो चौथा बुरुज आहे, त्या बुरुजापासून 100 फूट लांब, बुरुजापासून 100 फूट लांब पाण्याखाली अशीच एक तटबंदी आहे जी शिवरायांनी बांधून घेतली होती या किल्ल्याचा विस्तार करत असताना. आणि तिची मेजरमेंट आहे 100 फूट लांब ती सुरू होते आणि त्याच्या पुढे ती 450 फूट लांब, 15 फूट उंच आणि 22 फूट रुंद आहे. आणि या तटबंदीमुळेच पाण्याखालच्या हा किल्ला शेवटपर्यंत अजिंक्य आणि अभेद्य राहिला, कारण या भिंतीची माहिती फक्त आणि फक्त मराठा आरमाराला होती, अन्य कुणालाही नाही. आणि पुढे त्याच भिंतीच्या आधारे आणि या किल्ल्याच्या साक्षीने आंग्र्यांनी संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवरती सत्ता गाजवली.
किल्ल्यात एकूण 3 भुयार आहेत, त्यापैकी एक मी तुम्हाला दाखवलं, दुसरं त्या खूप लढा बुरुजामध्ये उघडतं आतून. ही दोन्ही भुयारं तुम्ही जाऊन फिरून बघू शकता. भुयार म्हणजे काय हे अनुभवू शकता, पण तिसरं नाही, जे किल्ल्याच्या या भागात आहे. समोर दिसतोय तो आहे विजयदुर्गाचा बीच, सेफ आणि क्लीन. आज जी काठी दिसते ना वरती किल्ल्यात वरती ट्रायंगल आहे ती काठी, तो आहे निशाण टेकडीचा भाग किंवा बाले किल्ला. पण सद्यस्थितीत तिथे काही नाही, फक्त जंगल आहे. त्याच्या बरोबर उजव्या साईडला आतल्या तटाचा जो बुरुज आहे, आतल्या तटाचा बुरुज त्या भुयाराच्या भिंतीला लागून खाली जमिनीत ते भुयार आहे आणि ते भुयार खूप मोठं आहे. वरून ते भुयार बघायला मिळतं पण आत जाता येत नाही. त्या एकाच भुयारामध्ये 7 वाटा फुटलेल्या आहेत आणि त्या 7 वाटांपैकी एक वाट संपूर्ण पाण्याखालून समोर जी सुरूची झाडं आहेत ना, त्या सुरूच्या झाडांच्या पाठीमागे सुभेदार आनंदराव धुळप यांचा वाडा आहे, त्यांच्या वाड्यात उघडते संपूर्ण पाण्याखालून. आणि ती वाट एवढी उंच होती की एक माणूस घोड्यावर बसून जाऊ शकत होता. त्याच वाटेतली आणखीन एक चोरवाट जी डायरेक्ट समुद्रात बाहेर पडते, आता तिथे देखील पडझड होऊन ते पण बंद होत चाललेलं आहे. या किल्ल्याच्या बाबतीतल्या शेवटच्या 2 गोष्टी, शिवरायांनी जिंकून घेतल्यानंतर स्वहस्ते भगवा फडकवलेला हा एकमेव जलदुर्ग आहे. सिंधुदुर्ग त्यांनी बांधला. दुसरी, मुरुड जंजिरा कधीच कोणाला जिंकता आला नाही. 8 हल्ले शिवरायांनी केले, 9वा हल्ला शंभूराजांनी केला, सगळे असफल ठरले. तसंच शिवरायांनी हा किल्ला जिंकून घेतला.